नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix multi services, छत्रपती संभाजीनगर. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की सध्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्यातर्फे घरकुल ही योजना राबवण्यात आली होती. तर या योजनेमध्ये ज्या ज्या लोकांनी आपापला अर्ज भरलेला आहे, ऑनलाईन प्रक्रिया केलेली आहे, त्या लोकांना लवकरात लवकर घर मिळणार आहे. तर या घरामध्ये काय काय आहे, कसं आहे, याची पूर्णपणे माहिती यामध्ये पुढे आपल्याला काय करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पूर्णपणे आपल्याला सांगणार आहे. परंतु जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल, जर माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉन ऑन केली नसेल तर कृपया करून करून घ्या, जेणेकरून काय होईल, माझे जे व्हिडिओ आहेत याची माहिती आपल्यापर्यंत पूर्णपणे पोहोचत राहील. नमस्कार, मी MANGESH BHUJBAL माहिती सांगतोय की छत्रपती संभाजीनगर या महानगरपालिकाने काही वर्षापासून मा घरकुल ही योजना राबवण्यात आली होती. तर ह्या योजनेमध्ये जे काही घरं दिले होते अकरा हजार घरं, यांची वाटप लवकरच होणार आहे आणि यांचा ड्रॉ लवकरच करण्यात येणार आहे. तर यांना सध्याची चर्चा आहे, सध्या झालेला आहे की महानगरपालिका निवडणूक लागण्याच्या अगोदर, ठीक आहे, तर यामध्ये लकी ड्रॉ घेण्यात येणार आहे. या पूर्ण अकरा हजार घरांचा लकी ड्रॉ आपल्याला मिळणार आहे. यामध्ये सुंदरवाडीमध्ये काही घरं आहेत, यामध्ये आपल्याला पडेगावमध्ये काही घरं आहेत आणि तीसगाव यामध्ये काही घरं आहेत. या ठिकाणी आपल्याला जो घर मिळणार आहे त्याची सोड चिठ्ठी अठ्ठावीस डिसेंबर, ठीक आहे, या महिन्याची दोन हजार पंचवीस अठ्ठावीस डिसेंबर करण्याची शक्यता आहे. हा ड्रॉ झाल्याच्या नंतर, ठीक आहे, ज्या ज्या लोकांना फॉर्म भरलेला आहे आणि ज्या ज्या लोकांचे नंबर लागेल तर त्या लोकांना पुन्हा एकदा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर हिची फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याआधी हा ड्रॉ होईल आठ डिसेंबरला. हा ड्रॉ झाल्याच्या नंतर आपल्याला तो फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म कोणाकोणाला भरता येणार आहे त्याबद्दल माहिती देतोय की ज्या लोकांना सध्यामध्ये एक दोन वर्षामध्ये ज्या लोकांना ऑनलाईन मध्ये हा फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे, ज्या लोकांना ऑनलाईन मध्ये हा फॉर्म भरला आहे घरकुल आवासचा, त्या लोकांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या लोकांना दोन हजार चौदा, दोन हजार सतरा, दोन हजार बावीस मध्ये काही फॉर्म भरण्यात आले होते, पण महानगरपालिकाकडनं डाटा डिलीट झाल्यामुळे, गहाळ झाल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा नव्यानं ऑनलाईन साईट देऊन नव्यानं पुन्हा फॉर्म भरण्यात घेतले होते. मग ते फॉर्म घेतल्याच्या नंतर आता तो ड्रॉ करण्यात येणार आहे. तो ड्रॉ होणार आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस होण्याची शक्यता आहे. झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा एक फॉर्म ऑनलाईन तो भरायचा आहे. त्या भरण्यासाठी महानगरपालिकेकडे एक वेबसाईट येणार आहे. ती वेबसाईट आल्याच्या नंतर मी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये त्याबद्दलची पूर्णपणे माहिती देईल आणि त्यानंतर आपण ते घर घेऊ शकताय. त्या घराचं जे आहे पूर्णपणे जी माहिती आहे की तीसगावमध्ये काय घर मिळणार आहेत, पडेगावमध्ये काय आहेत आणि त्यासोबत सुंदरवाडीमध्ये काय आहेत, या तीन ठिकाणी हे घर बांधून आपल्याला देण्यात येणार आहे. अधिक जी माहिती आहे या महानगरपालिकेबद्दल, जे घरकुल योजना राबवण्यात आली होती छत्रपती संभाजीनगरमध्ये, जशी येईल त्यानुसार मी आपल्याला माहिती देईल. अधिक माहितीसाठी माझं जे व्हिडिओ आहे सबस्क्राईब करून घ्या, माझ्या व्हिडिओला लाईक करून घ्या, जेणेकरून काय होईल आपल्याला पूर्णपणे माहिती येईल. माझा तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.